नमस्कार, आपण आहोत फलटण नगरीमध्ये. माढा लोकसभा मतदारसंघाची काय स्थिती आहे जाणून घेणार आहोत लोकांशी आपण बोलून. आपण फलटणच्या मंडईत आहोत, काही लोकांशी आपण बोलूयात. तुम्ही मतदान करणार का?
हो, करणार की.
काय बघून मतदान करणार?
काय बघून करणार म्हणजे?
म्हणजे तुमच्या मनात काय आहे? को- कोण अशी माणसं की ज्यांना मतदान करायचं?
सगळेच चांगले आहेत.
बरं. तुमच्या भागात कोण कोण आहे?
आमच्या भागात रणजित दादा आहेत.
आणखी?
दुसरं नाही मला कोण माहिती, म्हणजे मी दिवसभर इथं असते त्याच्या.
रणजित दादा आहेत. ओके, ठीक आहे. आयुष्यात किती वेळा मतदान केलं?
जवळजवळ बाप चाळीस वर्ष होऊन गेला नाही.
होय का? गाव कुठलं आहे?
पाचावर इथलंच आहे. चौऱ्याहत्तर वर्ष वय आहे माझं.
चौऱ्याहत्तर वर्ष वय. काल मोदी म्हणाले शरद पवारांना भटकते आत्मा आहे म्हणून. असं काय भटकते आत्मा असते का?
आता काय नसते नसते.
तुम्हाला काय वाटतं, तुमच्या भागामध्ये रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील आहेत, कोण उमेदवार चांगले वाटतात तुम्हाला?
हा, रणजित सिंग नाईक निंबाळकर.
रणजित सिंह.
नाही.
अं, तरुण पोर आहेत, तरुण पळतायत. थांबा, अं, कुठले आहेत? फलटणमधले आहेत का?
मी फलटणचाच आहे.
काय परिस्थिती, कमळ जोरात आहे का तुतारी जोरात आहे?
तुतारी जोरात आहे सध्या.
बर, का बरं?
हम्म. कारण शरद पवारांचं जे विचार आहेत ते सामान्य सर्वसामान्यपर्यंत पटणारे आहेत आणि त्या विचारानुसारच आपण गेलं पाहिजे असं मला वाटतंय.
बरं बरं. किती वेळा मतदान केलं तुम्ही?
मतदान मी आजपर्यंत अठरा वर्षापासून आजपर्यंत करतच आलेलो आहे.
ओके, आपण काही लोकांना भेटणार आहोत. अं, गाव कुठलं आहे? अं, काय तुमच्या परिसरात काय वातावरण आहे? कमळ का तुतारी?
कमळ.
कमळ का?
का म्हणजे आता दिसतंय सुधारणा चाललेल्या आहेत गावात.
ओके. अं, आपण आणखी काही लोकांना विचारू. बाबा, आंबे घेतले का?
नाही.
कसे आहेत?
मोठ्याने सांगा मग.
कसे आहेत आंबे?
महाग आहेत सध्या.
तुमच्या परिसरात तुतारीचा जोर आहे का कमळाचा जोर आहे?
कमळाचा.
कमळाचा. मावशी, कुठला जोर आहे?
कमळाचा, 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 रणजित दादा.
फलटणच्या आपण फलटणच्या बाजारात आणखी काही लोकांना विचारतो आहोत. अं, जे जे लोक भेटतील. जत्रेवरून आला काय? जत्रेवरून आला काय? कुठलं गाव आहे?
ढवळ.
हा, ढवळ.
ढवळ.
अं, मतदान करणार?
करणार की.
कुणाला करणार?
मोदीला.
मोदीला करणार. बरं. कुठून आलात? गाव कुठलं आहे?
इथलंच आहे गाव फलटण.
फलटण. पुन्हा जोर आहे, कमळ का तुतारी?
तुतारी.
का बरं?
मोदीचं हेच आहे, म्हणजे भवितव्य वेगळं आहे.
आपण काही लोकांना पण अजून विचारतोय.
काय चाललंय?
कमळ का तुतारी, कोणाचा जोर आहे तुमच्या भागात?
तसं आमच्यात काय तसं बोलता येत अहो दादा.
नाही होय. मतदान करणार आहे का नाही?
करणार की, पण असं गुपित असतं ती.
नेमकं उन्हाच्या वेळेस लोक सरबताच्या ठिकाणी जातात. दादा कुठले तुम्ही?
खाली मठाच्या
मठाच्या वाडी. तुमच्या भागामध्ये कमळाचा जोर आहे का तुतारीचा जोर आहे?
कमळाचा.
कमळाचा जोर आहे. तुमच्या भागात कुठला जोर आहे, कमळाचा का तुतारीचा?
कमळाचा.
ताई मतदान करणार का? कमळाला का तुतारीला?
कमळाला.
कुठले गाव कुठलं आहे?
डबल.
काय तुमच्या भागामध्ये जोर कोणाचा आहे, कमळाचा का तुतारीचा?
तुतारी चाललंय.
तुतारी चाललंय. ताई मतदान करणार आहे का? मतदान करणार का तुम्ही?
करणार.
कोणाचा?
तुतारी.
खर तर फलटणच्या या बाजारामध्ये आपण, गाव कुठलं? गाव कुठलं?
माण तालुका नरवणे गाव.
तुमच्या मतदारसंघात तुतारीचा जोर का कमळाचा जोर आहे?
हा,
कमळाचा जोर का तुतारीचा जोर आहे?
कमळ.
कमळ. ताई तुम्ही मतदान करणार? मतदान अवश्य करा.
जे ह्यांनी सांगितलं तेच कमळच.
देशाला काही पर्याय नाही.
हा एक मिनिट, एक मिनिट, काय सांगायचंय?
देशाला कमळाशिवाय पर्याय नाही, पर्याय नाही देशाला.
ज्या तरुण तरुण मुलांचं मतदान आणि युवकांचं मतदान सगळ्यात महत्वाचं असतं. मतदान करणार ना?
करणार.
कोणाला करणार? कमळ का तुमच्या भागात कोणाचा जोर आहे?
आता आम्ही इथलंच आहे फलटण मधलं.
तुमच्या भागात कुणाचा जोर आहे, कमळाचा का तुतारीचा?
तुतारी.
आपण असंच काही लोकांना विचारतोय. तरुणांचं सगळ्यात महत्वाचं योगदान असतं भारताच्या भविष्यामध्ये. मतदान सात तारखेला तुमचं.
हो.
तुमच्या भागात कशात जोर आहे, कमळाचा का तुतारीचा?
तुतारीचा.
तुतारीचा. गाव कुठलं?
पण आहे वाखरी ढवळ.
वाखरी ढवळ. का बरं, कुठल्या कुठल्या मुद्द्यावरती मतदान करणार तुम्ही? काय मुद्दे घेऊन मतदान करणार?
संविधान वाचवायचं आहे पहिली गोष्ट, आणि जे कांद्या कांद्याच्या बाबतीत जे सरकारचं धोरण धोरण आहे महाराष्ट्राच्या बद्दल ते अत्यंत चुकीचं आहे.
कांदा उत्पादकांना अजिबात न्याय मिळाला
अजिबात नाही. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही असताना दूध उत्पादक दुधाला मागच्या वर्षी याच दिवसात चाळीस एकोणचाळीस अडतीस रुपये दर होता, आता जवळपास पंचवीस रुपये दर आहे. अत्यंत वाईट अवस्था आहे सरकारच्या, मोदी सरकारबद्दल बोलतो.
दहा वर्षात काही केलं नाही.
तसं केलं केलंय म्हणता येईल आणि नाही केलंय म्हणता येईल. बऱ्यापैकी झालं असतं पण केलं ठीक आहे.
आपण तरी युवकांचं सगळ्यात महत्वाचं योगदान असतं. तुमच्या भागात कशाच जोर आहे, कमळाचा का तुतारीचा?
कमळाचं. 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 कमळाचं.
गाव कुठलं?
फलटण.
प्रॉपर फलटण आहे.
अं, खरं तर युवकांच्याच अं, संदर्भात आपण विचार, काय तुमच्या भागात कुठला जोर आहे? जवळचे दिसत आहे.
आम नाही, मिरड्याचं.
मिरड्याचे. कुठला भागात जोर?
हम्म, आमच्या भागात तुतारी.
तुतारी जोर आहे.
हम्म.
का बरं?
हा.
का बरं?
नाही, आमचं पहिल्यापासूनच गाव तुतारी.
असं आहे होय.
राजे ग्रुपचे.
बरं बरं, राजगुरूचे तुम्ही कुठून आलात?
विडणी ना.
वेडणी, बरं बरं बरं, वेडणी आपले.
हा.
बर, तुमच्या भागात कशाच जोर आहे, कमळाचा का तुतारीचा?
तुतारी, तुतारी.
तुतारीचा जोर आहे. कुठून आलात?
आम्ही इथलंच आहे, फलटण.
कशाच जोर आहे, कमळाचा का तुतारीचा?
कमळाचं.
अं, आपण अजूनही खरं तर विक्रेत्यांचं सुद्धा महत्वाचं असतं. विक्रेते काय म्हणतात हा भाग असतो. दिवसभर हे सगळं व्यापार व्यवसाय सगळा माहित असतो. पुन्हा जोर आहे बा त्या भागात, कमळाचा का तुतारीचा?
दोघांचा बी आहे.